पॉझिटिव्ह स्टेट ऑफ माइंडसाठी काही बुलेट्स पॉईंट्स फॉलो केले पाहिजेत. फर्स्ट ऑफ ऑल, फिजिओलॉजी. तुमची फिजिओलॉजी, दिवसभरातून तुम्ही काय ॲक्शन करताय त्याच्यातून सुद्धा तुमचं स्टेट ऑफ माइंड पॉझिटिव्ह राहू शकतं. Second one is that emotions. कुठल्या परिस्थितीला तुम्ही काय इमोशन्स अप्लाय करतायत, because emotions created by motions. तुमच्या हालचालींवरून सुद्धा तुमच्या इमोशन्स ह्या फ्लो होत असतात. And third one is that words, शब्द. तुम्ही जे स्पीच करत असतात त्यावेळेस तुमचे शब्द कशा पद्धतीने फ्लो होत आहेत, युनिवर्समध्ये तुम्ही काय स्प्रेड करतायत तुमच्या शब्दांच्या माध्यमातून, ते सुद्धा तुमच्या स्टेट ऑफ माइंडवर इफेक्ट करत असतं. मार्शल आर्टचे एक्सपर्ट ब्रुसली नेहमी म्हणत असतो, "Don't speak negatively, even a joke." मजाकमध्ये सुद्धा निगेटिव्ह शब्द वापरता कामा नयेत, कारण सागराच्या पाण्यात एवढी शक्ती नसते की दगडाला आकार प्राप्त करू शकतो, पण ज्यावेळेस त्या लाटा परत अँड परत ज्यावेळेस त्या दगडावर आदळत असतात, त्यावेळेस त्या दगडाला सुद्धा आकार प्राप्त होत असतो. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही निगेटिव्हली अँड निगेटिव्हली परत परत बोलत असतात किंवा थिंक करत असतात, त्यावेळेस तो इफेक्ट तुमच्या माइंडवर क्रिएट होत असतो. अँड सिच्युएशन्स तुम्ही कशा पद्धतीने हँडल करत असतात, डिफिकल्टीज कशा पद्धतीने हँडल करत असतात, कारण situations plus response is equal to result. कुठली सिच्युएशन कशा पद्धतीने क्रिएट झालेली, त्याला तुम्ही काय अप्लाय करतायत, कशा पद्धतीने रिॲक्शन्स देत आहेत, रिस्पॉन्स काय देतात आणि त्याच्यातून रिझल्ट कसा क्रिएट होत असतो, ते सुद्धा तुमच्या स्टेट ऑफ माइंडवरच डिपेंड असतं. जर तुम्हाला हे कंटेंट आवडले असेल तर नक्कीच शेअर करा. Thank you.